आपल्या सगळ्याला सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो आज आपण मतदारांना आशीर्वाद देऊन निवडून आमदार केले मी कामाला लागलो उद्या रात्री बारा वाजता आचारसंहिता संपली परवा दिवशी लगेच त्या ठिकाणी सगळ्या बैठका घेऊन कामकाज समजून घेऊन पुढच्या काळात आपण जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्यासाठी एक ही दिवस थांबणार नाही माड्याचं विजन तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षात प्रत्यक्षात आणून दाखवेल हा शब्द पुन्हा एकदा देतो ज्या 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 गावाला पाणी पोचायचंय तो पाणी पोचवायचा असेल माड्याच्या शहराच्या सर्वांगीण विकासाचा असेल आणि जे मी आपल्याला विजन घेत विस्तृत ते सर्व गोष्टी करण्यासाठी माझ्याकडून कुठेही कमी पडणार नाही वेळ आली सरकार सरकारच्या विनंती करेल त्या ठिकाणी आपल्यासाठी वेळ पडली तर त्यांच्या पाया पडेल पण निधी आणेल आपल्याला दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहून तो पूर्ण करेल हा शब्द पुन्हा एकदा देतो हा प्रसंग हा प्रसंग आहे आनंदाचा प्रसंग आहे आज, आज, आज हा प्रसंग आनंदाचा आहे आपण आनंद साजरा करू आपण आपल्याला मी एवढंच बोलतो ज्या ज्या बाबतीत आपल्याला सांगितले ते प्रामाणिकपणे काम करेल तर काही घेऊ नका निवडणूक संपली हो सगळे त्या ठिकाणी आजारी पडले कोण दावा घेण्यात होत पण मी दुसऱ्या दिवशी मुली टाकून कारखाना चालू केल आणि आचारसंहिते मला मला कार्यक्रमाला जाता येत नव्हतं तरी मी बाजूला बसून तो कार्यक्रम पार पडून आज कारखाना चालू झालाय बाबतीत काही काळजी करू नका नका विश्वास नकाना तुमच्या सोबत राहील आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सगळेजण जो माझ्यावरती आशीर्वाद आणि प्रेम दिले या प्रेमातून आशीर्वादातून कधीही चुकलाही करणार नाही आणि आपल्या सगळ्याला दिलेला शब्द पाहण्यासाठी ज्या पद्धतीनं मला आशीर्वाद दिलाय त्या सर्वांचा हात जोडून मनापासून आभार मानतो आभार मानतो आणि माडावासियांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल रेणांगणाचा असेल हे सगळे करण्यासाठी शेतीच्या प्रश्नासाठी आतापासून कामाला लागून काम करेल आणि धक्का दिलाय बाहेर जनतेनं तीस हजाराचा धक्का दिलाय त्यामुळे मी आपला अतिथीचा वेळ घेत नाही आपण सगळ्यांनी मला निवडून दिलं आपल्या सर्वांनी काम करून दाखवायची संधी दिली छत्रपती शिवाजी महाराजाचा अश्वर पुतळा इतरच बसवून दाखव आंबेडकर <laughs> असतील महात्मा ज्योतिबा फुले <laughs> असतील अहिल्याबाई ओळकर असतील अण्णाभोर साठे असतील ज्या ज्या महापुरुषांचे आपल्याला महापुरुषांचे पुतळे इथं बसून सगळे ऑफिसे आणि सुसज्ज करून आपला विकास सर्वांच्या दृष्टीने आपल्या सर्वांचा प्रेम आशीर्वाद असाच राहावा